और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये किरकोळ वादातून दोन गट भिडल्याची घटना घडली. गाडी चालवताना मध्ये आलेल्या तरुणाला हटकल्यानं त्यानं माजी नगरसेविकेच्या मुलीला शिवीगाळ केली. त्यामुळे माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी शिवीगाळ करणाऱ्या तरुणावर वार केले. यानंतर संतापलेल्या जमावाने वार करणाऱ्या तरुणांना चोप देत माजी नगरसेविकेच्या घरावर दगडफेक केली. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात ही घटना घडली असून यानंतर परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात राहणाऱ्या भाजपाच्या माजी नगरसेविका अनिता भोईर यांची मुलगी अबोली ही आज संध्याकाळी कोर्टातून घरी येत असताना फासेपारधी समाजातील मंगेश राजपूत हा रस्त्यावर आडवा चालत होता. त्यामुळे अबोली हिने या तरुणाला बाजूला होण्यासाठी गाडीचा हॉर्न मारला. मात्र हा तरुण बाजूला न झाल्यामुळे अबोलीने त्याला हटकलं असता त्यांच्यात शाब्दिक वाद होऊन या तरुणाने अबोलीला शिवीगाळ केली. ही बाब समजताच अनिता भोईर यांचे समर्थक बाबू, राहुल, प्रशांत असे 10 ते 15 जणांनी शिवीगाळ करणाऱ्या फासेपारधी तरुणावर धारदार शस्त्राने वार केले. मात्र हे तरुण वार करून तिथून पळून जात असतानाच फासेपारधी समाजाने त्यांना घेराव घालत चोप दिला. तसंच त्यांचा पाठलाग करत थेट अनिता भोईर यांच्या घरावर दगडफेक केली. या सगळ्यानंतर फासेपारधी समाजातील जखमी तरुण राजा घोरपडे याला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
ती पोरीची, ते आपल्या आणि त्या बोर पोरीची, त्या आबोलीची गाडी येत होती तिकडून. ते गाडून आली तर इथून पोरगा जात होता. तर त्यांनी हॉर्न केलं. हॉर्न केल्यानंतर तो पोरगा सरकला. पोरगा सरकला, तिने लगेच म्हणजे हुशारीने बोलून दाखवलं. तर ते पोरांनी पण त्याला बोललं. नंतर मी गेले आतमध्ये. मी बोलले की तुम्ही भांडण नको करू एकामेकांनी, जाऊन द्या, काय झालं असेल तर जाऊन द्या. त्यांना मी सांगितलं असं. तर ती पोरी म्हणाली काय डायरेक्ट, तुम्ही मला बोललं ना तर तुला मी आता दाखवेल, मी माझ्या पोरा लोकांना आणेल आणि तुला मारेल, तुला मी माझी हे करेल, तुला मी आता बघ तुला मी काय करणार करून. एवढं म्हणून मी तरी पण मी ते बाईला मी सांगितलं हात जोडून, मी बोलली काय झालं असेल, आपलंच माणसं आहे, आपल्याच गावातले ते, काय करू नका, जाऊन द्या. त्यांना मी असं सरळ सांगितलं, तरी पण त्यांनी ऐकलं नाही असं काहीतरी. नंतर ती पोरी ती आणली पोरा लोकांना तिकडे, पोरा लोकांना आणलं, पोरा लोकांशी भांडण झाली आणि आम्ही नुसतं बाई लोक तिकडे उभं होते. आम्ही कसं आतमध्ये जाईल सर? आणि माझं जे ससरा आहे ते आतमध्ये गेला तिकडे, ते एक पोरांना मारत होता.
ते पुन्हा चाकू तरवाल त्यांनी घेऊन आले सगळ्या लोकांनी, चाकू तरवाला तर त्याला मार, कोयता आणि तरवाल सगळं घेऊन आले त्या लोकांनी मारायला, ते पोरा लोकांनी.
कोयता घेऊन आले.
आता आम्ही ते माझं जेठ आहे ना, ते गेला आतमध्ये, ते आतमध्ये गेला तर सोडवायला गेला. ते सोडवायनंतर त्यांनी काय केलं, डायरेक्ट माझ्या जेठला त्यांनी लावून टाकलेलं इथे, तरवानी लावून टाकलेलं त्यांनी,
रेणू जा, रेणू नाही जा.
तरवानी त्याला लावलेलं. नंतर ते लोक नाही थांबतच नव्हते, बोलते आम्हाला मर्डरच करायचं इथे, त्यांचा मर्डर करून तेव्हाच आम्ही गप बसणार, असं त्यांचं मान्य होतं. आम्ही काय करायचं सर?
ही अबोली भोईर कोण आहे?
आम्ही गरीब अबोली घर आपल्या याची आपली अनिता बोरची पोरगी आहे ती, अनिता बोरची वकील आहे आणि ती वकील पण आहे ती पोरगी,
कोणाची मुलगी?
वकील झाले ते.
वकील पण आहे ती पोरगी.
आमच्या पोरे
ती पोरगी एवढं आमच्या एरियामध्ये सगळ्यांना रुबाब करून दाखवते, बोलते तुम्ही कोणी पण माझ्या याच्यामध्ये केलं ना सगळ्यांना मी खल्लास करून टाकेल, अशी ती डायरेक्ट बोलते. कोणी लपडं केलं हे केलं मी सगळ्यांना हे करून टाकेल.
कुठे कुठे लागलेलं आहे?
हा आता लागले इथे गळ्याच्या इथे लागले त्याला, तोंडाच्या इथे, आणि इथे काय इथे पण झालं. मी अजून सरळ बघितलंय नाही, दवाखान्यातून आणलं त्याला, मी बघितलं, मी रडाली म्हणून त्याला लगेच आतमध्ये घेतलं.
कोणत्या हत्याराने मारलंय?
कोयता घेऊन आणले, कोयता.
कोणा आपलं कोयताने मारलं त्याला, तरवाला असतं ना यांची,
किती पोरं होती?
6 जण होते, 6 जण.
6 जण त्याला होते. माझ्याकडे फोटो पण आहे सर त्यांचा.
नाव माहिती आहे?
तर शिवाजीनगर पोलिसांनी बारकूपाडा परिसरात धाव घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.